श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते आणि स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा सगळ्यांच्या लवकरात लवकर पूर्ण व्हावेत म्हणून मी स्वामीचरणी तुमच्यासाठी प्रार्थना करते. एक वृद्ध तेली होता. तो स्वामी भक्त होता. अनेक वर्ष त्याने स्वामी चरणांची सेवा केली होती. एकदा त्याच्या मनात आले की जगन्नाथाच्या यात्रेला जाऊ, म्हणून तो आपल्या बायकोला घेऊन जगन्नाथाच्या यात्रेला गेला. तेथे माणसांची प्रचंड गर्दी उसळली होती. त्या वृद्ध तेल्याने बायकोला सांगितले की माझा हात घट्ट धरून ठेव, चुकामुक झाली तर या गर्दीत तुला शोधून काढणे केवळ अशक्य आहे. दोघांनी जगन्नाथाचे दर्शन घेतले. परतीच्या वाटेवर गर्दी एवढी उसळली की तेल्याच्या बायकोचा हात सुटला आणि त्या गर्दीत ती हरवली. ती कुठे गेली हे तेल्याला कळेना. आठ दिवस तो आपल्या बायकोला शोधत होता. शोधून शोधून तो पार थकला होता आणि रडकुंडीला आला होता. जणू त्याचा आधार हरवला होता. त्याला दुःख असह्य झाले आणि तो शेवटी अक्कलकोटला आला आणि स्वामींच्या चरणी डोके ठेवून हमसाहमसी रडू लागला. महाराजांना तो आपली कर्म कहाणी सांगू लागला. स्वामी, आठ दिवस झाले जगन्नाथाच्या यात्रेत एवढी चेंगराचेंगरी झाली की माझी बायको हरवली. आठ दिवस मी तिचा शोध घेतला. शोधून शोधून थकलो. स्वामी, आपण मजवर कृपा करावी. ती कुठे असेल ते कृपावंत होऊन सांगावे. मी खूप गरीब आहे. बायकोशिवाय माझा संसार जणू बुडाल्यासारखाच आहे. आपण परब्रह्म आहात. माझी बायको या क्षणी कुठे आहे हे आपल्याला निश्चितच माहिती असेल, निश्चितच कळले असेल. तो वृद्ध तेली अश्रू गाळत गाळत भावना वेगाने बोलत होता. स्वामींचे चरण वारंवार घट्ट पकडत होता. स्वामींना त्या वृद्ध तेल्याची दया आली. ते म्हणाले, अरे म्हाताऱ्या, तुझे वय ऐंशी, मृत्यूदारावर धक्के मारायला लागला आहे. अजून तुझी कामवासना संपली नाही का? अजून तुला बायकोची सोबत हवी म्हणतोस?
तुझे अंग वृद्धत्वामुळे लटालटा कापू लागले आहे. संसार बुडाला असे म्हणताना तुला शरम वाटत नाही? तू माझा अनेक वर्षांचा परमभक्त आहे. म्हणून स्वामींनी एका सेवेकराला भस्म घेऊन जवळ बोलवले. वृद्ध तेल्याच्या कपाळावर भस्म लावले. तेल्याला गतस्मृती आठवू लागल्या. अनेक जन्म तो स्वामींचा भक्त होता. त्याला स्वामींनी पुन्हा भस्म लावले. तो काय आश्चर्य! तेल्याची बायको तेल्याला शोधत शोधत स्वामींपाशी आली. आपला पती स्वामींपाशी आहे हे पाहून तिला खूप आनंद झाला. दोघांची भेट झाली. दोघेही स्वामींपुढे वाकले आणि त्यांचे आशीर्वाद त्यांनी घेतले आणि ते त्यांच्या गावाला निघून गेले आणि सुखाने संसार करू लागले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, सर्व संतांनी एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगितली आहे की आसक्ती सोडा, वासनांना मूठ माती द्या आणि केवळ स्वामी भावनेने जगा. स्वामी भावनेने जगणे जेव्हा सुरू होईल तेव्हाच आयुष्याला शुद्ध आध्यात्मिक अशा तरल वृत्तीचा स्पर्श होईल. साक्षीत्वाने जगणे तसे खूप कठीण आहे. आयुष्याकडे आणि घडत असलेल्या प्रत्येक घटनेकडे अलिप्त होऊन पाहणे, कशातही मनाने न गुंतणे हे ज्याला जमेल त्याचेच नामस्मरण खऱ्या अर्थाने रंगेल आणि भगवंताचे दर्शन त्याला निश्चितच घडेल. Thank you Swami. आणि आता आपण स्वामींचा कृपामंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.